वनवासात काही काळ प्रभू श्रीरामांना नागपूर जवळच्या ramtek येथे वास्तव्य केलं. संस्कृत काव्यातील अभिजात कलाकृती म्हणून ज्याला ओळख मिळाली ते कवी कालिदासांचं मेघदूतही याच परिसरात लिहिलं गेलं. त्यामुळे धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्ट्या ramtekला जितकं स्वतःचं अस्तित्व आहे तितकंच त्याची राजकीय जडणघडणही परिपक्व आणि अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण आहे. नागपूर जिल्ह्याचा ग्रामीण भाग व्यापणारा हा ramtek लोकसभा मतदारसंघ. जागतिकीकरणाची दारं ज्या पंतप्रधानांनी खुली केली त्या PV नरसिंहरावांनीही याच मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलं होतं. काँग्रेसच्या पारंपरिक असणाऱ्या मतदारसंघावर 21व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच शिवसेनेचा भगवा फडकत राहिलाय. बाळासाहेबांनी पाय रोवून दिलेल्या ramtekमध्ये विद्यमान खासदारांनी शिवसेनेच्या बंडाळीत शिंदेंना साथ दिली. त्यामुळं Congress विरुद्ध Shivsena अशी परंपरागत पाहायला मिळणाऱ्या लढतीला यंदा कसा रंग मिळणार? विद्यमान शिंदे गटांचे Krupal Tumane यांना खासदारकीची हॅट्रिक साधता येणार का? ramtekमध्ये राम कुणाच्या पाठीशी उभा राहणार? हेच थोडंसं विस्ताराने समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत लोकसभेची बेरीज वजाबाकी. विदर्भातला अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा ramtek लोकसभा मतदारसंघ 1957 साली मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून ramtekवर काँग्रेसचं निर्विवाद वर्चस्व राहिलं. 1984 आणि 1989 मध्ये सलग 2 टर्म या मतदारसंघातून भारताचे पंतप्रधान राहिलेल्या PV Narasimha Rao यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला आणि maharashtraच्या राजकारणात ramtekचा मतदारसंघ फोकसमध्ये आला. दत्ता मोघे, राणी भोसले यांच्या रूपाने यानंतर ramtekला काँग्रेसचा खासदार मिळाला. मात्र 20व्या शतकाच्या शेवटला बाळासाहेब ठाकरेंनी ramtekचा मतदारसंघ ढवळून काढला. त्यामुळे तब्बल 1999 पर्यंत काँग्रेसला तोड नसणाऱ्या या मतदारसंघात पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकला. सुबोध मोहिते यांना शिवसेनेचा ramtekमधील खासदार होण्याचा पहिला मान मिळाला. यानंतर मोहित्यांनी 2014ची ही टर्म गाजवली. सलग एक दशक भाजपने ramtekवरची पकड काही निसटून दिली नाही. मग अशातच 2009च्या निवडणुकीत मुकुल वासनिक यांनी पुन्हा एकदा ramtekचा गड काँग्रेसला मिळवून दिला. यावेळेस शिवसेनेकडून निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या Krupal Tumane यांचा वासनिक यांनी पराभव केला. मात्र 2014 उजाडताना ramtekच्या किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा रंगाचा आभाळ दाटून आलं. राज्यमंत्री राहिलेले वासनिक यांना Krupal Tumane यांनी तब्बल 1,75,791 मतांनी पराभूत केलं आणि तुमानेंनी 2009च्या पराभवाची सलअखेर भरून काढली. हाच सिलसिला कायम ठेवत 2019ची निवडणूकही तितकीच इंटरेस्टिंग ठरली. यावेळेस विद्यमान खासदार Krupal Tumane यांच्या विरोधात काँग्रेसकडून निवडणुकीच्या मैदानात उतरले होते सेवानिवृत्त IAS अधिकारी किशोर गजभिये.
Congress मध्ये 2019च्या तिकीट वाटपावरून बराच राडा पाहायला मिळाला. 2009 मध्ये निवडून आल्यानंतर 2014 मध्ये पराभूत झालेले मुकुल वासनिक 2019लाही इच्छुक होतेच. अखिल भारतीय Congress कमिटीचे अनुसूचित जाती विभागाचे राष्ट्रीय प्रमुख नितीन राऊत हे सुद्धा रामटेकच्या तिकिटासाठी फिल्डिंग लावून बसले होते. पण रामटेकच्या अनुसूचित जागेसाठी आधीच इतके लोक बाशिंग बांधून बसलेले असताना पक्षात नव्याने आलेले गजभिये यांना तिकीट दिलं आणि Congress मधल्या अंतर्गत गटबाजीचा वाद चव्हाट्यावर आला. त्यामुळे maharashtra Congress ने जाहीर केलेल्या यादीत किशोर गजभिये यांचं नाव आल्यानंतर नितीन राऊत यांनी दिल्लीचे दरवाजे ठोठावले. त्यानंतर 25 मार्च म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात नाट्य घडलं. गजभिये यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राऊत आधी त्यांच्याबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. त्यानंतर काही वेळाने ते आणि आमदार सुनील केदार काही कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात परतले. दिल्ली हायकमांडने आपल्यालाही अर्ज भरण्याची सूचना दिली आहे असं त्यांनी सांगितलं. मात्र एबी फॉर्म त्यांना Congress पक्षाकडून वेळेत मिळालं नाही आणि त्यांना अर्ज दाखल करता आला नाही. म्हणजे दिल्लीला राऊत हवे होते तर अशोक चव्हाणांना गजभिये अशी चर्चा मतदारसंघात होऊ लागली. 2019च्या या निवडणुकीत Congress च्या गटबाजीचा फायदा Shivsena ला झाला आणि Krupal Tumane सलग दुसऱ्यांदा दिल्लीत गेले. मात्र Shivsena तल्या अभूतपूर्व बंडात तुमानेंनी शिंदेंना साथ दिली. त्यामुळे या मतदारसंघावरचा ठाकरेंचा होल्ड कमालीचा कमी झाला. 1957 साली अस्तित्वात आलेल्या रामटेकच्या मतदारसंघात साधारण 1700 गावं येतात. म्हणजे नागपूर जिल्ह्यातला नागपूर शहर वगळता उर्वरित ग्रामीण आणि निमशहरी भाग. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच Congress चा गड होता. Ramtek लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा येतात. ramtek, कामठी मौदा, उमरेड, हिंगणा, सावनेर आणि काटोल अशा या 6 मतदारसंघांची भौगोलिक व्याप्ती फार मोठी आहे. यापैकी 2 जागा Congress कडे, 2 जागा भाजपकडे, 1 जागा शरद पवार गटाकडे, तर एका जागेवर एकनाथ शिंदे समर्थित अपक्ष आमदार आहेत. यातील सावनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील केदार यांची आमदारकी रद्द झाल्यामुळे हा मतदारसंघ रिक्त आहे. नागपूर जिल्हा परिषदेवर Congress ची सत्ता आहे, त्यामुळे या मतदारसंघात Congress चा केडर मजबूत दिसतो. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपची ताकद कमी झाली असली तरी संपूर्ण लोकसभा मतदारसंघात भाजप तळागाळात पसरलाय. त्यामुळे Shivsena ला खासदार निवडून आणण्यासाठी या मतदारसंघात भाजपची साथ महत्वाची असणार आहे. त्यात हा मतदारसंघ नागपूर शहराच्या आजूबाजूला असल्यानं मंत्री nitin gadkari, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासाठी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा ठरतो.
Krupal Tumane हे तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी उत्सुक असले तरी भाजपच्या मर्जीवर त्यांचे नशीब ठरणार आहे. जिल्ह्यात मर्यादित क्षमता असणाऱ्या शिवसेनेची पालखी वाहण्याऐवजी यंदा भाजपचा खासदार निवडून आणू अशी भाजप हायकमांडनी भूमिका घेतल्याची चर्चा सध्या सुरू आहे. शेवटच्या वाटाघाटीत हा मतदारसंघ जर भाजपच्या वाट्याला आला तर Krupal Tumane उमेदवारीसाठी भाजपकडे उडी मारू शकतात. मात्र त्यांच्याबद्दल मतदारांमध्ये असलेल्या संभाव्य नाराजीचा फटका बसू नये यासाठी भाजपने पर्यायी उमेदवाराची शोधाशोध करून ठेवली आहे. यात उमरेडचे माजी आमदार सुधीर पारवे, जिल्ह्यातील भाजप नेते अरविंद गजभिये यांच्या उमेदवारीची चाचपणी सध्या पक्षाकडून सुरू असल्याचं दिसतं. उद्धव ठाकरे गटाने मात्र आपला मतदारसंघ Congress च्या वाट्याला दिल्याचं जवळपास निश्चित आहे. त्यामुळे या जागेवर Congress कडून माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा rashmi barve, नरेश बर्वे, तक्षशिला वाघधरे, युवक Congress चे प्रदेशाचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे विदर्भातल्या वाढत्या तापमानात सर्वात जास्त हाय व्होल्टेज ठरणाऱ्या या Ramtek लोकसभा मतदारसंघात नेमकं कसं गणित पाहायला मिळणार? Krupal Tumane भाजपच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा खासदार बनणार का? अवघ्या काही अंतराने पराभव स्वीकारावा लागणाऱ्या Congress ला यंदा तरी अच्छे दिन येणार का? Ramtek मध्ये राम कुणाच्या पाठीशी उभा राहणार? रामटेककरांना काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.